पुण्यातील गणेशोत्सव अधिक चांगला करण्यासाठी युवा कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा. निर्णय तुम्ही कार्यकर्त्यांनीच घ्यावायचा आहे. तुमच्या सकारात्मक सूचनांवर संवाद साधत मार्ग काढण्यासाठी पोलीस सदैव तुमच्यासोबत आहेत, असं आश्वासन अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील यांनी दिलं. मंडळाच्या युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात त्यांना साथ देण्याची तयारी दर्शवली. युवकांच्या मनातील गणेशोत्सव असा आगळावेगळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहराच्या मध्यवर्ती भागातील पेठांमधील मंडळांच्या तरुण कार्यकर्त्यांनी सदाशिव पेठेतील फडके सभागृहात खचाखच भरलं होतं. कार्यकर्त्यांनीच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गणेश मंडळांचा कार्यकर्ता या नात्यानं मी यात पुढाकार घेत तरुण कार्यकर्त्यांना प्रशासनाशी संवाद साधण्यासाठी पहिल्यांदाच हे नवीन व्यासपीठ उपलब्ध केलं आहे. तुमचे ऐकण्यासाठी आलो असून उत्सवातील अडचणी सांगतानाच त्यातून मार्ग काढण्यासाठी सकारात्मक सूचना करण्याचं आवाहन प्रवीणकुमार पाटील यांनी कार्यक्रमाच्या प्रारंभी केलं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत असंख्य कार्यकर्त्यांनी उत्सवात मंडळासमोर येणाऱ्या अडचणी मांडल्या, उपयुक्त सूचना केल्या. विविध उपाय सु सुचविताना कार्यकर्ते अशा कशा पद्धतीने का सहकार्य करू शकतील याबाबत त्यांची मतं व्यक्त केली. गणेशोत्सवात होणारी वाहतुकीची कोंडी, विसर्जन मिरवणुकीत अन्य तीन मार्गांवर अधिक पोलीस बंदोबस्ताची अपेक्षा, मंडळांना मार्ग करून देण्यासाठी पोलिसांचे सहकार्य अशा विविध मुद्द्यांवर कार्यकर्त्यांनी सूचना केल्या. महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. प्रवीणकुमार पाटील म्हणाले, कार्यकर्ते हेही पोलीसच आहेत. त्यांनी मंडळांचा परिसर आणि लगतच्या चौकात वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी घ्यावी. पोलीस अधिकारी व प्रमुख कार्यकर्ते यांनी एकत्रितपणे त्यांचं नियोजन करावं. विसर्जन मिरवणुकीत टिळक रस्त्यावरून जाणाऱ्या मंडळाची बैठक घेणार आहोत.
प्रश्न कोणाला विचारायचा आहे? पुढे कोणाला? नमस्कार.
टिळक रस्ता आणि कुमठेकर रस्त्यावरून जाणाऱ्या मंडळांशीही चर्चा करू.
गणपती चौक मित्र मंडळ, लक्ष्मी रोड, अध्यक्ष विशाल साठे.
शाळांच्या मैदानात पार्किंगची सुविधा देण्याबाबत चर्चा करीत आहोत, ढोल ताशा महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर म्हणाले.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हायकोर्टामध्ये केस होती आमची. तर माझी एक
एक एक चौक आणि एक मंडळ अशी सर माझी कल्पना आहे. बघा तुम्हाला पटलं तर या प्रत्येक मंडळाला फक्त एक चौक द्या. त्यांना सांगा तिथला बस स्टॉपही तुम्ही सजवायचा आहे, इथलं ट्रॅफिकही तुम्ही बघायचं आहे. वर्षभरामध्ये जर का हे पोलीस मित्र तुम्हाला मिळाले तर पुण्याचा चेहरा मोहरा खऱ्या अर्थाने बदलल्याशिवाय राहणार नाही. ती जबाबदारी यांना द्या.
सगळ्यात मी महत्वाचं असं सांगेन की गणपती, ज्या गणपतीला आपण आराध्य देवता म्हणतो आणि त्या आराध्य देवतेचा आपण ज्यावेळेस प्रार्थना करत असतो, एखादी प्रे करत असतो, त्यावेळेस आराध्य देवता जी आहे गणेश, तो गणेश हा दगडूशेठचा गणेश असेल तरी तो गणेशच आहे आणि सामान्य कार्यकर्त्याचा जो गणेश आहे तोही गणेशच आहे.
म्हणून पोलीस विभाग प्रयत्न करत असतो आणि पोलीस विभाग त्यामध्ये वेगवेगळ्या मीटिंग.
सगळ्यांनी एक निर्णय करायची वेळ आहे की सगळ्यांचा गणपती बाप्पा हा अनंत चतुर्दशीच्या दिवशीच विसर्जित व्हायला पाहिजे. मग तो कशा पद्धतीने करायचा, जागेवरच करायचा, सोसायटीत करायचा, घरी करायचा, ही आता खरोखर या विषयावर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे.